जोगेश्वरी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि राधिका फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज चांदवड शहर आणि तालुक्यातील महिलांसाठी अत्यंत उपयुक्त अशा 100 घरगुती उपकरणांचे वाटप करण्यात आलेलं आहे. या उपक्रमात घरघंटी, वॉशिंग मशीन, फ्रीज, कपाट, बेड तसेच शेतकऱ्यांसाठी 3 HP क्षमतेच्या चाराकुट्टी मशीनचा समावेश होता. या उपक्रमाच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा प्रयत्न संस्थेच्या वतीने होतो आहे. येणाऱ्या काळात या संस्थेमार्फत महिलांसाठी घरगुती भांडी संचाचे वाटप करण्यात येणार असल्याचे संस्थेच्या संचालिका कविता गवळी यांनी सांगितलं आहे. त्यांनी सर्व गरजू महिलांनी संस्थेच्या सदस्यांशी संपर्क साधून भांडी संचाचे बुकिंग करावे असे आवाहन केले. तसेच सावित्री कन्या मल्टीपर्पज सोसायटी यांच्या माध्यमातून सोलर ड्रायर डिहायड्रेशन प्लांट या प्रकल्पाद्वारे घराघरात रोजगार निर्माण करण्याचा उपक्रम राबवण्यात येणार आहे. नागरिकांनी या योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमास शेकडो महिला, पुरुष उपस्थित होते. प्रमुख उपस्थितांमध्ये संस्थापिका कविताताई गवळी, प्रवीण गवळी, सुरेखा तांदळे, संध्या निर्भवने, आनंद वानखेडे, ज्योती मोरे, सीमा बोरसे, विकी कुशारे, निखिल गांगुर्डे, गोपाल बडगुजर आदींचा समावेश होता. संपर्कासाठी कविता मॅडम, 90752 85590.
नमस्कार, मी संध्या निर्भवणे. आपण जे उपक्रम राबवत आहोत जोगेश्वरी सेवाभावी बहुउद्देशीय संस्थेतर्फे आणि त्या संस्थेला सहकार्य करते राधिका फाउंडेशन आणि सावित्री कन्या मल्टीपर्पज सोसायटी. ह्या संस्थेच्या सहकार्याने आम्ही जे उपक्रम राबवत आहोत आता, भांडे वाटप, गिरणी वाटप, वॉशिंग मशीन वाटप, म्हणजे इतर सर्व घरगुती महिलांना वस्तू वाटप करतोय, ते ह्या आम्ही आमच्या संस्थेतर्फे करत आहोत.
पण जोगेश्वरी बहुउद्देशीय सोसायटी आणि राधिका फाउंडेशन या संस्थेमार्फत बरेचसेच उपक्रम राबवले आहे. घरघंटी, शिलाई मशीन, वॉशिंग मशीन या सगळ्या वस्तूंचं आज 2 वर्षापासून आपण वाटप करत आहोत. तर हे उपक्रम राबवण्यासाठी आम्हाला सावित्री कन्या मल्टीनॅशनल सोसायटी पण सहकार्य करत आहे. आपण आत्तापर्यंत बरेचसेच खेडेपाडे येथे पण प्रकल्प राबवून झालेला आहे. तर आज चांदवड येथे 100 गिरणी आणि 20 फुटी मशीन, अनेक वस्तू आणलेल्या आहे. वॉशिंग मशीन, फ्रीज पण आणलेला आहे. या सगळ्या वस्तूंचं वाटप चांदवडमध्ये होत आहे.
म्हणजे भांड्यांचं किट आणलं आहे ते त्याच्याबद्दल?
महिलांच्या का अनेक गोष्टींच्या अपेक्षा होत्या, त्यामुळे काही महिलांना दिवसभर बसत होत्या, आपण भांड्याचं किट मिळायला पाहिजे, त्यासाठी कामं धंदे मोडून मग त्यासाठी आपण स्वस्तामध्ये भांड्याचं किट आणलेलं आहे. ही कल्पना आमच्या राधिका फाउंडेशनच्या डोक्यात आली, म्हणून आम्ही हा उपक्रम राबवण्याचा ठरवला, घरगुती भांडे वाटायचे असं. आणि महिलांना रोजगार पण उपलब्ध करायचा आहे, त्यासाठी ड्रायर मशीनची पण कल्पना आम्ही आणलेली आहे.
Solar dryer.
Radhika foundation यांच्याकडून गिरणी घेतली. गिरणीचं उदाहरण असं झालं की ज्या दिवशी माझ्याकडे नेमकी पाहुणे आले आणि पीठच नव्हतं, मी पटकन गिरणीला, गहू होते घरामध्ये, गिरणी लावली, पटकन गव्हाचं दळण झालं, एकदम छान. आणि गिरणी इतकी सुंदर आहे, सगळ्याच वस्तू खूप छान आहे, इतक्या भारी आहे की कमी पैशामध्ये पण उत्कृष्ट दर्जाच्या वस्तू दिलेल्या यांनी, त्यांच्यामुळे त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि खूप धन्यवाद.
संस्थेमार्फत अजून काय काय भेटतं आपल्याला?
संस्थेमार्फत कपाट आहे, परत वॉशिंग मशीन आहे, कुटी मशीन आहे, भांड्यांचा संच आहे. भांड्यांचा संच पण खूप सुंदर आहे. असं एक आपण पातेलं घ्यायला गेलो तर 1100-1200 रुपये लागतात. 4000 रुपयामध्ये खूप छान छान वस्तू आहे. तेवढ्या सगळ्या महिलांनी ही संधी सोडू नका, एवढीच माझी आव्हान आहे.
नमस्कार, मी भारती उद्धव शेवाळे, राहणार चांदवड. आज जे काही आपल्या पिठाच्या गिरण्या, कपाट, शोकेश, सपोज भांडे वगैरे, तर इतका म्हणजे बायकांचा रिस्पॉन्स छान आहे ना सगळ्यांचा. म्हणजे ज्यावेळेस आम्ही विचारलं कसा काय त्याचा उपयोग कसा व्यवस्थित झाला का, कुठं काही बिघाड वगैरे, तर म्हणजे कोणाचीच अशी ओरड काही आलेली नाही आहे. त्याच्यामुळं दिवसेंदिवस हा प्रतिसाद वाढतच जातोय आणि खूप छान क्वालिटी आहे. कपाट, शोकेस, सगळं भांड्यांची सुद्धा खूप छान क्वालिटी आहे. आता तर भांड्यांच्या संचामध्ये घाटाचं पातेलंसुद्धा त्यांनी त्याच्यात ॲड केलेलं आहे. मी सर्व महिलांना हे सांगू इच्छिते की जेवढ्या जास्तीत जास्त महिलांनी याच्यात सहभाग घ्यावा आणि जास्तीत जास्त आपण कमी खर्चामध्ये आपल्याला मिळतंय. आपण दुकानात घ्यायला गेलं तर तीच वस्तू आपल्याला 20,000त मिळते आणि इथं तुम्हाला 5-6 हजारात मिळते. त्याच्यामुळं मी महिलांना आव्हान करते की जास्तीत जास्त महिलांनी याच्यात सहभागी व्हावं.
हो.
नमस्कार, मी गोपाल बडगुजर. मी आरोग्य सल्लागार म्हणून त्या ठिकाणी या भागात काम पाहत आहे. परंतु आजचा जो प्रोग्राम त्या ठिकाणी मला यांनी इथं आमंत्रित केलं होतं, अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या जोगेश्वरी संस्थेच्या सर्वेसर्वा कविताताई गवळी यांनी मला या ठिकाणी बोलवलं होतं. खरोखरच आजचा हा कार्यक्रम बघून खूप आनंद त्या ठिकाणी आज झालेला आहे, कारण की सर्वसामान्य महिलांना त्या ठिकाणी जे आज वस्तूचं या ठिकाणी वाटप झालेलं आहे, तर खूप चांगलं त्या ठिकाणी हे काम आहे. आणि खरंच असं हे काम अविरत त्या ठिकाणी त्यांनी पुढे चालू ठेवलं पाहिजे आणि बऱ्याचशा महिलांना आपल्या या ट्रस्टच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी तो फायदा झाला पाहिजे. खरंच मी धन्यवाद त्या ठिकाणी मानतो की सगळ्या सभासदांचा की त्यांनी आज मला या ठिकाणी आज बोलवलं आणि माझी आरोग्यासंदर्भातली जी माहिती त्यांनी त्या ठिकाणी आज ऐकून पण घेतली. मी या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी सांगू शकतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.